श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, सिद्ध कुंजिका स्त्रोत किती पाठ करावे, कशा पद्धतीने करावे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, लवकरच नवरात्री उत्सव म्हणजेच घटस्थापना होणार आहे. मग आपण अशा वेळेस देवीच्या स्तोत्र मंत्र याचे पठण तर करणारच आहोत, पण सगळ्यात प्रभावशाली आणि देवीची आवडती सेवा जर कोणती म्हणताल तर सिद्ध कुंजिका स्त्रोत. आता काही महिलांना बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होत नाही, त्यांना व्यवसाय असतो, नोकरीनिमित्त बाहेर जायचं असतं, कुणाला लहान मुलं असतात, आपापले व्याप असतात, मग शक्य होत नाही. मग अशा वेळेस बघा अगदी ही पाच मिनिटाची सेवा आहे. आपण ही अगदी प्रत्येक व्यक्ती वेळात वेळ काढून सिद्ध कुंजिका स्त्रोतचे पठण करू शकते आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचे पुण्यफळ आपल्या पदरी नक्कीच पाडून घेऊ शकते. तर बघा, आता हा जो पाठ आहे कशा पद्धतीने करायचा, तर अगदी बघा आपण घटस्थापना करणार आहोत. मग घटस्थापना तुम्ही केलेली असेल किंवा नसेल, अखंड दिवा तर लावलेला असेल किंवा मग कलश स्थापना केली असेल, बरं या तिन्ही गोष्टी जर तुम्ही केल्या नसतील तर आपल्या देवघरासमोर एक आसन घेऊन बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतर सिद्ध कुंजिका स्त्रोतचे पठण करायला सुरुवात करायची आहे. आता सिद्ध कुंजिका स्त्रोतचे पठण आपल्याला अकरा वेळेस करायचे आहे. मग असेच आपण पाठ करू शकतो. अगदी तुम्ही एक पाठ करा, पाच करा, तीन करा, सात करा, अकरा करा, असे पाठ करू शकतात. बघा, जीवनातील प्रत्येक अडचणी ह्या नक्कीच दूर होतील. आता सिद्ध कुंजिका स्त्रोत हे एक शक्तिशाली स्त्रोत आहे बघा, जे दुर्गा सप्तशतीचाच एक भाग आहे. परंतु समजा बघा, जे दुर्गा सप्तशतीचे आपण पठण करू शकत नाहीत त्यांच्यासाठी म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचे पूर्ण फळ मिळेल या स्त्रोतामुळे. आपल्या जीवनातील संकट असू द्या, शत्रू असू द्या, आजारपण असू द्या, अडचणी असू द्या, या सर्व दूर होतात. आता आपण सिद्ध कुंजिका स्त्रोतचा अर्थ बघूयात. आता कुंजिका म्हणजे किल्ली आणि स्त्रोत म्हणजे गीत, त्यामुळे हे स्त्रोत पूर्णतेची गुरुकिल्ली उघडणारे गीत आहे. आता सिद्ध कुंजिका स्त्रोताचे महत्त्व आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात. हे स्त्रोत पठण केल्याने जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती आणि अडचणींचा नाश होतो. सगळ्या फळांची प्राप्ती जो व्यक्ती संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकत नाही त्याला केवळ सिद्ध कुंजिका स्त्रोत पठण करूनही त्या सर्व फळांची प्राप्ती होते.
आता सुरुवात करण्यासाठी सोपं आहे बघा, या स्त्रोताच्या जपासाठी कोणत्याही विशेष नियमांची आवश्यकता नाही असं शिव देवीला सांगतात. आता हे स्त्रोत कधी वाचायचं तर बघा, आपल्याला हे स्त्रोत या नवरात्रीच्या तुम्हाला जर शक्य झालं तर नऊ दिवसामध्ये जरी तुम्ही दररोज पठण केलं तरी देखील चालेल. आणि जर तुम्हाला दररोज पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार नवरात्रीच्या कोणताही एक दिवस नक्कीच तुम्ही या सिद्ध कुंजिका स्त्रोताचे पाठ करू शकता, जेणेकरून आपल्या जीवनातील मग आजारपण असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या, या सर्व दूर होतील. असा हा प्रभावशाली सिद्ध कुंजिका स्त्रोत आहे. अगदी सर्व शक्तिशाली असा हा स्त्रोत आहे. महादेवानं पार्वतीला सांगितलेला हा स्त्रोत आहे. आता बघा, जे कोणी समजा ज्यांच्याकडे नित्यसेवा आपलं स्वामींचं पुस्तक असेल त्यामध्ये हा स्त्रोत आहे बघा, सिद्ध कुंजिका स्त्रोत. अगदी तुम्हाला सांगते एकशे त्रेचाळीस पेज नंबरवरती हा सिद्ध कुंजिका स्त्रोत आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी बघा यूट्यूबला जरी सर्च केलं सिद्ध कुंजिका स्त्रोत तुम्ही नाव टाकलं तरी देखील येईल. तुम्हाला जरी समजा स्वतः वाचणं नाही झालं, स्वतः म्हणणं नाही झालं तर तुम्ही अगदी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये हा ऐकला सिद्ध कुंजिका स्त्रोत तरी देखील तुम्हाला अगदी पाठ केल्याचं पुण्यफळ प्राप्त होईल. मग बघा, जीवनातील कितीही कठीण अडचणी असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या, मग कुटुंबामध्ये येणारं आजारपण, वेगवेगळ्या समस्या या सगळ्या दूर होतील. आणि बघा मग आता देवाजवळ जायचं म्हणजे इतकं सोपं नाही, त्यासाठी सेवा पण तितकीच मोठी करावी लागेल. आणि मग आता बघा, तुम्ही तीन पाठ करा किंवा मग पाच पाठ करा. मग आता हे कशा पद्धतीने करायचे? आता तीन पाठ म्हणजे अकरा वेळा सिद्ध कुंजिका आपण जेव्हा म्हणू तेव्हा एक पाठ होतो. मग तीन पाठ करायचेत म्हणल्यावर अकरा वेळा एकदा, अकरा वेळा परत मग वाचायचं तेव्हा दोनदा होतो आणि परत अकरा वेळा, असं तीन पाठ होतात. म्हणजे आपल्याला सिद्ध कुंजिका स्त्रोताचे पठण तीन पाठ जर करायचे असतील एका दिवसामध्ये तर तेहतीस वेळा पठण करायचे आहे. अशाच पद्धतीने मग तुम्हाला समजा अकरा दिवस करायचं असेल, एकाच दिवसामध्ये अकरा वेळा करायचं असेल, पाच वेळा करायचं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे नक्कीच या स्त्रोताचे पठण करू शकतात. अगदी बघा, नियम मात्र एवढाच आहे की काळं वस्त्र घालू नका. मग तुम्ही ड्रेस घाला, साडी घाला, आता तो प्रत्येकाचा आपापला वैयक्तिक प्रश्न आहे. अगदी मग कोणतीही देवांची पूजा करायची असो, आपण सौभाग्यवती स्त्रियांनी सगळे आपले सौभाग्य अलंकार घातलेच पाहिजेत. मग बांगडी घाला हातामध्ये, ड्रेस घातला तर तुम्ही ओढणी घ्या किंवा स्टोल वगैरे घेतला, आपल्या डोक्यावरती पदर घेतला तरी देखील चालेल. हातामध्ये बांगड्या घाला, मात्र काळं वस्त्र अजिबात घालू नका, कारण की आपण एवढी प्रभावशाली जी सेवा करायची आहे तर मग त्याचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळायलाच हवं ना. मग त्यासाठी तितक्याच नियमांचं देखील पालन आपल्याला करायचं आहे.
तसेच बघा, आपण हा जेव्हा या स्त्रोतचे आपल्याला पठण करायचे आहे त्यावेळेस कांदा लसूण विरहित अन्न घेण्याचा प्रयत्न करा, कारण की जर तुम्हाला उपवास असेल तर ठीकच आहे, मात्र उपवास नसेल तर तुम्ही कांदा लसूण विरहित म्हणजे कांदा लसूण आहारामध्ये घेऊ नका. अशा प्रकारे बघा तुम्ही सिद्ध कुंजिका स्त्रोताचे पठण करू शकता. तुम्ही जर हे पठण केले तर तुम्ही बघा अकरा वेळा जरी तुमचे म्हणून झाले तरी देखील तुम्हाला स्वतः अनुभव येईल, काहीतरी बदल होतात. आणि जेव्हा आपण हे म्हणजे कुणीतरी सांगतंय म्हणून करण्याला काहीच अर्थ नाही, आपल्या अंतर्मनातून जेव्हा इच्छा होईल, आपली जेव्हा शंभर टक्के विश्वास बसल त्यावेळेस मग तुम्ही जी काही सेवा कराल का ती देवापर्यंत खात्रीशीर हजार टक्के पोहोचते आणि त्याची प्रचिती देखील आपल्याला भेटतेच. कारण की कुणीतरी म्हणतंय म्हणून काहीतरी दोन जीवावर करणं, केलं म्हणून केलायचं, वाचलं म्हणून वाचायचं, त्याला अर्थ नाही आणि त्याची प्रचितीही येत नाही, त्याचं फळही मिळत नाही. जी काही सेवा करताना एक वेळा करा, पण तितकीच मनातून विश्वासानं निस्वार्थपणे करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला अनुभव देखील तितकेच प्रचंड अनुभव येतील बघा. मात्र विश्वास ठेवून करा, कुठेही किंतु परंतु येऊ देऊ नका. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्ध कुंजिका स्त्रोतचे पाठ कशा पद्धतीने करायचे याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.